नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा जाणून घेतोय. हा आठवडा तेरा तारखेला चालू होईल ते सतरा तारखेपर्यंत चालेल. तेरा ते सतराच्या मध्ये निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील याला सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याच्या पुढच्या वीकमध्ये काय होतंय की दिवाळी चालू होते. ओके, आणि दिवाळीला एकवीस तारखेला मुहूर्त ट्रेडिंग असणार आहे. मुहूर्त ट्रेडिंगबद्दलची सविस्तर व्हिडिओ तुम्हाला एक नवीन दिला जाईल. ओके, त्याच्यात मुहूर्त ट्रेडिंगचा वेळ काय असेल, किती वेळ मार्केट चालेल, कोणते सेगमेंट त्याच्यात काम करतील याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण देऊ. ओके, बघ तुर्तास आपण काम करूया या व्हिडिओच्या माध्यमातून निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय आहेत याला सविस्तररित्या जाणून घेऊया. चला आता या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे तुम्हाला. माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे, फोर आवर्स टाइम फ्रेममध्ये मी लावलेला आहे. ओके, निफ्टीची आजची जी क्लोजिंग आहे ती पंचवीस हजार दोनशे पंच्याऐंशीची आहे. ओके, एक खूप चांगल्या प्रकारे निफ्टीनं बूम केलेला आहे या आठवड्यात आपण पाहिलं. ओके, आणि बेसिकली निफ्टीनं काय केलेलं की पंचवीस हजाराचा सपोर्ट पकडून वरती येण्याचा प्रयत्न केलेला, दोन तीन वेळा इथे रिटेस्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु पंचवीस हजाराच्या खाली निफ्टी गेला नाही. आणि त्याच्यानंतर निफ्टीनं तो सपोर्ट स्ट्रॉंग सपोर्ट पकडून काय केलं, वरती येण्याचा प्रयत्न केला आणि निफ्टी आज क्लोजिंग झाला पंचवीस हजार दोनशे पंच्याऐंशीला. ओके, म्हणजे दोनशे पंच्याऐंशी पॉईंट तो वरती येण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा तीनशे पॉईंट आपण असं बोलू. ओके, कारण तो गेलेला आहे. त्याचा जर हाय जर आपण पकडण्याचा प्रयत्न केला तर पंचवीस हजार तीनशे वीस तीसचा आहे. ओके, एवढा वरती आलेला आणि पंचवीस हजार तीनशे तीसचा हाय करून त्यानं फायनली क्लोजिंग दिलेले पंचवीस हजार दोनशे पंच्याऐंशी आणि ही एक चांगली क्लोजिंग आहे. ओके, आता लक्षात ठेवायचं आहे की निफ्टीला या ठिकाणी हा मी ट्रायंगल ड्रॉ केलेला आहे. ओके, या ठिकाणी हा काय झालेला आहे, ट्रायंगल ड्रॉ केलेली आहे. ही एक लाईन आहे ट्रायंगलची आणि ही एक लाईन आहे. ओके, त्याच्यात ट्रायंगल ड्रॉ केलेला आहे. ट्रायंगलच्या मध्ये निफ्टी आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. थोडंसं झूम आउट करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, या ठिकाणी पहा. ओके, तर या ट्रायंगलच्या मध्ये काय करतोय निफ्टी खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. ओके, तर निफ्टीची क्लोजिंग किती आहे, पंचवीस हजार दोनशे पंच्याऐंशी. बरोबर. आता लक्षात ठेवायचंय आपल्याला हा रेजिस्टन्स म्हणजे या हा जो पॉइंट आहे याला मी पकडलेला आहे, हा पॉइंट तुटत नाही. ओके, तोपर्यंत निफ्टीमध्ये अशी फ्रेश बाईंगचा चान्स दिसत नाही. सध्या निफ्टी पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये दिसतोय, परंतु त्याच्यात ॲग्रेसिव्ह बाईंग जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला लक्षात ठेवा हा जो पॉइंट आहे तो कितीचा आहे, पंचवीस हजार चारशे पंचेचाळीस. ओके, किंवा पंचवीस हजार चारशे पन्नास आपण पकडू. पंचवीस हजार चारशे पन्नासच्या द्या ज्या दिवशी निफ्टी क्लोजिंग वरती देईल त्या दिवशी लक्षात ठेवा की निफ्टीमध्ये एक अग्रेसिव्हली पॉझिटिव्ह डायरेक्शन यायला सुरुवात होईल. म्हणजे पंचवीस हजार चारशे पन्नास हा आपला पहिला रेजिस्टन्स झाला. हा जर रेजिस्टन्स ब्रेक होतोय, निफ्टीवरती क्लोजिंग देतोय, तर सेकंड रेजिस्टन्स आपल्याला पंचवीस हजार सहाशे ऐंशीचा असणार आहे. कुठे? या ठिकाणी आपल्याला असणार आहे. ओके, दुसरा रेजिस्टन्स, हा पण रेजिस्टन्स जर निफ्टीने ब्रेक केला तर थर्ड रेजिस्टन्स आपल्याला येतोय तो पंचवीस हजार आठशे पन्नासचा. कुठे? या ठिकाणी पंचवीस हजार आठशे पन्नासचा थर्ड रेजिस्टन्स येतो. ओके, आता एक गोष्ट लक्षात ठेवा की निफ्टीनं बेसिकली आपण पाहिलं तर काय केलेलं आहे, खाली आलेला आहे, या लाईनला टच केलेला आहे, परत वरती गेलेला आहे, या लाईनला टच केलंय, परत या लाईनला टच केलंय आणि या लाईनपर्यंत आलं. इन केस जर निफ्टी याच्यावरती क्लोजिंग द्यायला असमर्थ ठरला, ओके, आणि या लाईनला जर टच करून खाली येण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी पहा दोन तीन वेळा रिटेस्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो पॉइंट आहे पंचवीस हजारचा. ओके, तर हा पंचवीस हजारचा आपल्यासाठी महत्त्वाचा सपोर्ट असणार आहे. याच्या जर खाली निफ्टी येतोय तर लक्षात ठेवा निफ्टीला दुसरा सपोर्ट या ठिकाणी असणार आहे चोवीस हजार सातशे ऐंशीचा. ओके, चोवीस हजार सातशे ऐंशीचा या ठिकाणी तुम्हाला दुसरा सपोर्ट असणार आहे आणि थर्ड सपोर्ट या पॉइंटला तुमचा होणार आहे. ओके, तो पॉइंट काय आहे तर चोवीस हजार पाचशे सत्तरचा आपण पकडायचा. ओके, चोवीस हजार पाचशे सत्तरचा थर्ड सपोर्ट असणार आहे. तर अशा प्रकारे निफ्टीचा अनालिसिस आहे, याच्यावरती लक्ष ठेवायचं आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला काम करायचं आहे. ओके, आपल्याला महत्त्वाचा जो रेजिस्टंट आता काम करणार आहे तो पंचवीस हजार चारशे पन्नासचा हा आणि खाली पंचवीस हजारचा सपोर्ट. ओके, हे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. याच्यामध्ये जेवढा रेंगाळेल तेवढा चांगलीच गोष्ट आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर जर ब्रेकआउट दिला आणि रेंगाळून तर मार्केटमध्ये खूप मोठी बुलिश रॅली येऊ शकते निफ्टीमध्ये, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण बँक निफ्टीच्या अनालिसिसकडे जाऊया. चला, आता या ठिकाणी पहा, बँक निफ्टीमध्ये पण मी हा ट्रायंगल तुम्हाला ड्रॉ करून दाखवलाय. ओके, आणि या ट्रायंगलच्या बाहेर बँक निफ्टी गेलेला आहे. ओके, आता या ठिकाणी आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की बँक निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती छप्पन हजार सहाशे नऊची आलेली आहे. ओके, छप्पन हजार सहाशे नऊची बँक निफ्टीला क्लोजिंग आलेली आहे. ओके, आता बँक निफ्टी ऑलरेडी पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये आहे, तर बँक निफ्टीला जवळचा जो रेजिस्टंट आपल्याला दाखवतोय तो सत्तावन्न हजाराचा या ठिकाणी दाखवतोय. सत्तावन्न हजाराचा रेजिस्टंट काढला तर निप बँक निफ्टी सत्तावन्न हजार सातशे पन्नासकडे हा सेकंड रेजिस्टंट असणार आहे बँक निफ्टीसाठी. आणि हाही काढला तर अठ्ठावन्न हजार दोन अठ्ठावन्न हजार सातशे तीसचा थर्ड रेजिस्टंट बँक निफ्टीसाठी आपल्याला पाहायला मिळू शकतो. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या.
जर इन केस बँक निफ्टी खाली येण्याचा प्रयत्न करतोय तर बँक निफ्टीला या ठिकाणीच पहिला सपोर्ट असणार आहे. तो कितीचा असणार आहे? तर स पंचावन्न हजार आठशेचा आपण पकडून चालूया. ओके, पंचावन्न हजार आठशेचा या ठिकाणी आपल्याला सपोर्ट पाहायला मिळू शकतो. ओके, त्याच्यानंतर पंचावन्न हजार आठशेचा जर सपोर्ट ब्रेक करतोय बँक निफ्टी तर लक्षात घ्या बँक निफ्टीला दुसरा सपोर्ट चोपन्न हजार नऊशे पन्नासचा असणार आहे आणि थर्ड सपोर्ट चोपन्न हजार दोनशे तीसचा असणार आहे. असे बँक निफ्टीसाठी तीन सपोर्ट आणि तीन रेजिस्टंट असणार आहेत. याच्यावरती तुम्हाला प्रामुख्यानं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जर बँक निफ्टी याच्यावरती येण्याचा प्रयत्न करतोय, या ठिकाणी पहा, या ठिकाणी हा रेजिस्टंट आहे, त्याच्यानंतर हा जो पॉईंट आहे इथे कॉन्सोलिडेट केलेला बँक निफ्टी. ओके, तिथे थोडासा रेंगाळण्याचा प्रयत्न करेल आणि रेंगाळून जर त्याच्या बाहेर निघाला तर बँक निफ्टी सहजरित्या तुम्हाला थर्ड रेजिस्टन्स सुद्धा दाखवू शकतो. ही गोष्ट एक प्रामुख्यानं तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी बद्दलचं अनालिसिस. आता पी सी आर आणि विक्स काय सांगतोय तेही जाणून घेऊया. चला, विक्स आता जो या आठवड्यात चालू आहे तो दहा पॉईंट पंधरा आहे. ओके, खूप चांगल्या प्रकारे विक्स काम करतोय आणि पी सी आर जो आहे तो one point three five one असा दाखवतोय. ओके, पी सी आरला बेसिकली जर पाहिलं वर्ष दीड वर्ष झालं वन पॉईंट थ्रीच्या वरती कधी पी सी आर गेलेला नव्हता, परंतु या आठवड्यात त्यानं ती कमाल दाखवली. P C R one point four पर्यंत पण गेलेला. ओके, त्यामुळे आता पी सी आरची रेंज वाढू शकते. त्यामुळे लक्षात ठेवा की पी सी आर पण आपल्याला अजूनही या ठिकाणी जर वाढीव त्याची रेंज जर आपण पकडली तर पी सी आर आपल्याला वरचेच संकेत देतोय. ही गोष्ट एक तुम्ही लक्षात घेणं गरजेचे आहे. ओके, तर सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती माहिती तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.